Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या आहोत लातूर शहरातील अशोक हॉटेल शेजारील बिडवे कॉम्प्लेक्सच्या समोर. या ठिकाणी मध्यरात्री 3 दुकानांना आग लागल्याने दुकानचे मोठे नुकसान झाल्याचे आपण या ठिकाणी पाहत आहे. अशोक हॉटेल शेजारील बिडवे कॉम्प्लेक्समधील या 3 दुकानांना आग लागल्याने दुकानातील साहित्याचे मोठे नुकसान झाल्याचे आपण या ठिकाणी पाहत आहे. लातूर शहरातील अशोक हॉटेल शेजारील बिडवे कॉम्प्लेक्स, या कॉम्प्लेक्समधील जवळपास 1, 2, 3, 4 दुकानांचे आग लागून मोठे नुकसान झाले आपण या ठिकाणी पाहत आहे. पहाटे 3 वाजता आग लागल्याचे या ठिकाणी प्रत्यक्षदर्शींनी सांगितले.